जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. तरीही त्यांचे लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ भारताविरोधात गरळ ओकणं थांबवत नाहीयेत. पण आता भारतानं त्यांना थेट कृतीतून उत्तर द्यायचं ठरवलंय. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी अगदी स्पष्ट शब्दात पाकिस्तानला बजावलंय, ऑपरेशन सिंदूर फक्त ट्रेलर होता, पाकिस्तानच्या जमिनीचा प्रत्येक इंच आमच्या ब्रह्मोस क्षेपणास्त्राच्या कक्षेत आहे. आणि याच इशाऱ्यानंतर भारत आता पाकिस्तानच्या अगदी सीमेवर पश्चिम आघाडीवर त्रिशूल नावाचा सर्वात मोठा लष्करी सराव सुरू आहे. यामुळे पाकिस्तानची अक्षरशः झोप उडाले. अफगाणिस्तानशी सुरू असलेल्या तणावातच भारताच्या या डावपेचांमुळे पाकिस्तानचं टेन्शन चांगलंच वाढलंय, कारण आठ हजार किलोमीटरच्या सीमेवर युद्धाचं सावट निर्माण झालंय. काय आहे हा त्रिशूल सराव आणि पाकिस्तानने याच भीतीपोटी आपली हवाई हद्द का बंद केली? चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सिर क्रीकचं वातावरण तापलंय, रन ऑफ कच्छचं वाळवंट गरजतंय आणि पाकिस्तानच्या गोटात धडकी भरले, कारण भारतानं पाकिस्तानच्या सीमेवर त्रिशूल नावाचा सर्वात मोठा त्रिसेवा लष्करी सराव सुरू केलाय. तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान चालणाऱ्या या महाकाय युद्ध सरावात भारतीय सेना, नौदल आणि वायुदल तिन्ही दलं एकाच रणभूमीवर आपली संयुक्त ताकद दाखवणार आहेत. गुजरात आणि राजस्थानच्या सीमेवर सिर क्रीक, रन ऑफ कच्छ आणि सौराष्ट्रच्या समुद्रकिनाऱ्यावर हा सराव सुरू आहे. यात वीस हजारांहून अधिक जवान सहभागी आहेत. आपल्या स्वदेशी तंत्रज्ञानानं सज्ज असलेली राफेल, सुखोई लढाऊ विमानं, मिसाईल सिस्टम्स, फ्रिगेट्स, डेस्ट्रॉयर जहाजं आणि अत्याधुनिक सायबर युद्ध क्षमता या त्रिशूलमध्ये एकत्र येणार आहेत. वायुदलाचा महागुजरात हवाई सराव आणि थलसेनेचा एकवीस सुदर्शन चक्र कॉर्प्सचं त्रिनेत्र ऑपरेशन, ज्या ड्रोन विरोधी तंत्रज्ञानाचा सराव होतोय, हे सगळं पाकिस्तानसाठी थेट आव्हान आहे. या त्रिशूलची पाकिस्तानला धडकी इतकी बसली आहे की सराव सुरू होण्यापूर्वी इस्लामाबादमध्ये नोटम जारी करत आपल्या हवाई क्षेत्राचा बहुतांश भाग बंद केलाय. पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रावर निर्बंध आलेत, पण कारणं मात्र दिली नाहीत. अफगाणिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावातच भारताच्या या डावपेचानं पाकिस्तानचं टेन्शन चांगलंच वाढलंय. पाकिस्तानची भीती केवळ एका आघाड्यावरची नाही, आता पाकिस्तानसमोर चार मोठ्या आघाड्यांवर युद्धांचा धोका उभा राहिला आहे. त्यांना एकूण आठ हजार किलोमीटरची सीमा सुरक्षित ठेवण्याचं टेन्शन आहे. एकीकडे भारतासोबतची तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटरची सीमा आहे, तर दुसरीकडे अफगाणिस्तानसोबतच्या दोन हजार चारशे तीस किलोमीटरच्या डुरंड रेषेवर तणाव आहे. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनीच उघडपणे भीती व्यक्त केली आहे की अफगाणिस्तान विरुद्धच्या युद्धात भारतही हल्ला करू शकतो. याशिवाय इराणशी जोडलेली नऊशे एकोणसाठ किलोमीटरची सीमा आणि एक हजार शेहेचाळीस किलोमीटरची सागरी सीमाही चिंतेचा विषय आहे. भूराजकीय विश्लेषकांच्या मते पाच हजार सातशे त्रेपन्न किमी लांबीच्या दोन आघाड्यांवर पाकिस्तान व्यस्त होईल. त्यातच बलुचिस्तानचे टेन्शन आहेच. यामुळे सध्याची परिस्थिती पाहता पाकिस्तान युद्ध लढण्यास असमर्थ आहे. त्यामुळेच भारताचा त्रिशूल त्यांना हादरवून सोडतोय. भारत आज युद्धाची भाषा बोलत नाही, पण राजनाथ सिंहांनी स्पष्ट बजावलंय की सिर क्रीक भागात पाकिस्ताननं आगळीक केली तर इतिहास आणि भूगोल दोन्ही बदलतील. त्रिशूल हे केवळ नाव नाही, तर भारताच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. शांती आमची नीती असली तरी वाकडी नजर झाली तर त्रिशूल ही आमची क्षमता आहे, हा कणखर संदेश आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताचे हे डावपेच पाकिस्तानला जेरीस आणतील का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.